नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण देखील वैयक्तिक विहिरीसाठी अर्ज करून विहिरीचा लाभ घेऊ शकता. यासंबंधीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. सिंचन विहिरीसाठी आत्तापर्यंत जवळपास राज्यामध्ये चौदा हजारपेक्षा जास्त श शेतकऱ्यांनी नोंदणी केल्याची माहिती समोर येत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून वैयक्तिक विहिरीसाठी मनरेगाच्या ॲपवर शेतकऱ्यांना नोंदणी करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे आणि विहिरीसाठी जवळपास चौदा हजारपेक्षा जास्त इच्छुक लाभार्थ्यांनी आतापर्यंत नोंदणी केल्याची माहिती समोर येते. शेतामध्ये सिंचनाची सुविधा होण्याकरता शेतकऱ्यांनी नोंदणीसाठी पुढाकार घेतल्याची एकूणच चौदा हजार नोंदणीवरून आपल्याला दिसून येते. मनरेगा ॲपवर विहिरीच्या नोंदणीमध्ये यवतमाळ जिल्हा महाराष्ट्रात दुसरा असून जालना जिल्ह्याने पहिला क्रमांक मात्र मिळवलेला आहे. शेतकरी मित्रांनो, मनरेगा म्हणजेच मा महाराष्ट्र राज्य ग्रामीण रोजगार हमी योजनेत राज्यामध्ये आता जवळपास दहा लाख वैयक्तिक सिंचन विहिरी निर्माण करण्याचे उद्दिष्ट ठेवलेले आहे. पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मनरेगा मिशन महासंचालकांनी जिल्हाधिकाऱ्याची बैठकीचं आयोजन केलं होतं आणि या बैठकीमध्ये ग्रामपंचायतच्या माध्यमातून पंधरा म्हणजे किमान पंधरा वैयक्तिक सिंचन सिंचन विहिरी देण्याचं उद्दिष्ट ठरवण्यात आलं होतं आणि त्यानुसारच जे महाराष्ट्र राज्य ग्रामीण रोजगार हमी योजनाची यंत्रणा आहे ती युद्धगतीने काम करू लागली होती. एका विहिरीसाठी जवळपास चार लाख रुपयाची कुशल आणि अकुशल कामासाठी निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. विहिरीच्या नोंदणीसाठी ॲप तयार करण्यात आले असून ऑनलाईन ॲपवर विहिरी घेऊ इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांनी अर्ज करायचा आहे. आतापर्यंत आपण बघितलेलं आहे की शेतकरी मित्रांनो बघा, ही संपूर्ण जी माहिती आहे, बातमी आहे, आपण आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेला. आपण देखील मनरेगा ॲपवर जाऊन नोंदणी करू शकता आणि राज्यामध्ये ग्रामपंचायतला किमान पंधरा विहिरी वैयक्तिक सिंचनासाठी देण्याचे उद्दिष्ट ठरवण्यात आलेलं आहे. तर एकूण ही बातमी आपण पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण देखील या माध्यमातून आपली विहिरीसाठी नोंदणी करू शकता आणि विहिरीचा लाभ घेऊन लाभ घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, या अशा नवनवीन बातम्यासाठी आपण पाहत राहा Annadata Shetkari News, आवाज कष्टकऱ्यांचा हे आपले यूट्यूब चॅनल. आपण परत भेटू नवीन व्हिडिओस व्हिडिओसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.